नमस्कार, मी छाया आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आणखीन एका नवीन दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. आज आहे शुक्रवार आणि आखाडातला हा शेवटचा शुक्रवार आहे. तर आखाड्याच्या महिन्यात आहे ना देवीच्या सुवासनी घालतात. तर म्हणलं सुवासनी घालून घ्यावा, कारण मी तुळजापूरला गेले होते ना, आल्यानंतर शिंगोसाचा महिना चालू होता आणि त्याच्यानंतर मग दुसरा हा आखाडाचा महिना लागल्यानंतर माझ्या लक्षातच नाही की आखाड महिना कधी लागलाय, काय लागलाय, पाहिलंच नाही. आणि अचानक मी कॅलेंडर पाहिलं आणि ते पण कशासाठी पाहिलं, श्रावण महिना कधी लागणार आहे काय, याच्यासाठी मी कॅलेंडर उचकून पाहिलं. तर असं लक्षात आलं माझ्या की आखाड्याचा महिना संपत आला आहे आणि फक्त एक शुक्रवार, सॉरी मंगळवार आणि शुक्रवार राहिला आहे. तर म्हणलं मंगळवारी नाही तर शुक्रवारी सुवासनी घालून घेते. तर मंगळवारी आधी ठरवलं मी, पण मला थोडंसं बरंच नव्हतं, सर्दीमुळं थोडंसं विकनेस आल्यासारखं झालं होतं आणि डोकं ते लय दुखत होतं माझं, त्यामुळं मी तेव्हा कॅन्सल केलं, म्हणलं शुक्रवारीच घालन आता. तर कसं आहे ना, तुळजापूरहून आल्यानंतर सुवासनी जेव घातल्या नाही ना, तर ती एक चुरचूर लागून राहते की आपण तुळजापूरहून आलोत आणि सुवासनी जेव नाही घातल्या. आणि आपण देवीची ओटी भरलेली असती, नारळ असतो, त्यानंतर प्रसाद आपण तिथून आणलेला असतो आणि जास्त दिवस तसंच घरात ठेवला तर तो खराब होतो. त्यामुळं म्हणलं सुवासनी घालून घ्यावा आणि मागं राहिला की तसेच राहून जातात आणि एक मनाला चुरचूर लागून राहते की आपण सुवासनी घातलंच नाही बाबा, आपण तुळजापूरवरून आलो तरी पण. त्यामुळं म्हणलं देवीचा वार आहे शुक्रवार आणि आखाड्याचा महिना पण आहे, पुन्हा श्रावण महिना लागला ना सुवासनी जेवण नाही घालता यायच्या. त्यामुळं मग मी आज शुक्रवारी मस्त कार्यक्रम ठेवला सुवासनींचा. सकाळ सकाळ लवकरच उठले होते, तरी 7 वाजले होते. मी 5चा अलाराम लावला होता आणि तो वाजून वाजून बंद झाला, कारण रात्री आहे ना फौजीसाहेब ड्युटीवरून लेट आले होते, झोपायला उशीर झाला होता, अलाराम वाजून बंद झाला. अचानक 7 वाजता जाग आली, पटकन उठले आणि लगेच मी स्वयंपाकाला लागले. तरी पण 12च्या आतमध्ये सुवासनी जेव घातले होते मी. पुरण पण झाले सकाळ सकाळ लवकरच, मी पटकन लगेच उठल्या उठल्या शिजू घातलं होतं आणि पीठ मळून घेते आता. भात शिजलाय, गुळवणी झालंय. तर असं मी इतकं पटपट काम केलं ना, तर शूट घ्यायलासुद्धा मला जमलं नाही. जितकं शूट घेता येईल तेवढं घेतलं मी, जास्त काही घेतलं नाही, कारण शूट घेत बसलं ना व्हिडिओ कामच उरकत नाही. तर देवपूजा मी सकाळीच लवकर करून घेतली होती स्वयंपाकाला लागण्याआधी. तर मला माहिती होतं की पोळ्याचा स्वयंपाक हे नंतर पूजा करायला वेळच नाही मिळणार, त्यामुळं मी आधीच पूजा करून घेतली होती आणि फक्त नंतर मला नैवेद्य दाखवायचा होता. तर आमच्या समोरच राजळताई म्हणून आहेत, त्या राहतात आणि त्यांच्याजवळ त्यांच्या भाची सून येतं. तर त्यांना म्हणलं दोघीजणी तुम्ही सुवासनी पण जेवायला या आणि थोडंसं आवरलं तर लवकर या पोळ्या लाटू लागायला, म्हणजे बाकीचा स्वयंपाक मी करून ठेवते म्हणलं, पण पोळ्या लाटायला फक्त, कारण पोळ्या लाटायलाच थोडासा वेळ लागतो.
तर मग त्या लवकर आल्या आणि मला पोळ्या लाटू लागल्या. तर त्या दोघी पोळ्या लाटत होत्या तोपर्यंत मी नैवेद्याचं ताट बनवलं आणि नैवेद्य दाखवला तुळजापूरच्या देवीला, गणपती बाप्पांना, सगळ्या देवांना नैवेद्य दाखवला. आणि सुवासिनीला सांगितलं होतं 11 वाजता या म्हणून. 11 ते 12 वाजेपर्यंत, मग 11 वाजता जरी जेवायला बसले तरी 12 वाजेपर्यंत जेवण खाणं उरकतेत म्हणलं. तर त्यांना सांगितलं टायमात त्या आल्या मग आणि मग ताटं बनवले, त्यांना जेवू घातलं सुवासिनीला 12च्या आतमध्ये. तर अशा पद्धतीने मी तुळजापूर देवीच्या सुवासिनी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने जेवू घातल्या, कारण इतकी घाई गडबड झाली होती ना, उठायला उशीर झाला होता, कारण झोपायलाच उशीर झाला होता, त्यामुळं अलाराम वाजून वाजून बंद झाला. फौजी साहेब रात्री ड्युटीवरून आले होते, 12:15 12:30 वाजता आले होते. त्यानंतर त्यांना जेवायला दिलं, जेवले आणि मग झोपूपर्यंत 1-1:30 तर आरामशीर वाजली होती. आणि मग सकाळी जागच नाही आली. अलाराम मस्त 5चा लावला होता पण वाजून वाजून बंद झाला. अचानक 7 वाजता जाग आली आणि तिथून पुढं मी खूप घाबरले, आता कसं आवरायचं, काय व्हायचं. आणि तयारी तर सगळी करून ठेवलेली, तरी पण म्हणलं काही नाही, कमराला पदर बांधते आणि कामाला सुरुवात करते. कारण हे फौजी साहेब हमेशा म्हणतात, केल्याने होत आहे रे, केलेशी पाहिजे. तर होईल म्हणलं, सगळं होईल. मनाला समजून सांगितलं की होईल सगळं. मग लागले कामाला. तर इतकं पटपट आवरलं ना मी, तर आवरलं मग सगळं. तर पोळ्या लाटू लागायला राजळे ताई त्या आल्या होत्या, त्यामुळं पण थोडी हेल्प झाली त्यांची. आणि 12च्या आतमध्ये मग सुवासनी जेवू घातले मी. तर जेवण झालं त्यांचं सगळ्यांचं. आणि याच्यातल्या बऱ्याचशा ताई आपले व्हिडिओ पाहतात ना, तर टेरेस गार्डन वगैरे केले, त्यांना माहिती आहे. तर म्हणल्या तुमचं गार्डन पाहायचं आहे आम्हाला. मग त्या आल्या टेरेसवरती गार्डन पाहण्यासाठी. तर सगळ्या ताई आल्या होत्या ना, त्यांनी सगळ्यांनी माझ्या गार्डनची खूप तारीफ केली. मला खूप छान वाटलं, कारण आम्ही दोघं पण नवरा बायको नेचर लवर आहेत. आम्हाला नेचर, झाडं झुडं खूप आवडतात. तर ह्या सगळ्या ताईंना पण झाडांची खूप आवड होती. त्या बोलल्या की नागवेलीचा वेल तुमचा खूप मोठा झाला आहे, कसा लावायचा, काय लावायचा आहे. तर म्हणलं सांगते मी तुम्हाला. तर नागवेलीच्या कटिंगसुद्धा मी ग्लासमध्ये पाण्यामध्ये ठेवत असते. म्हणजे असं कोणत्या ताई आल्या ना, असं लेडीजलाच ह्या वेलाची खूप आवड असते आणि दारामध्ये लावलेलं शुभ पण असतं. तर मी पाण्यामध्ये कटिंग ठेवत असते, त्याला मुळं फुटलेले असतात आणि कोणी आलं की मी त्यांना लावायला देत असते. तर बऱ्याचशा ताईंना नागवेलीचा वेल कसा लावायचा माहीत नाही ना, त्यामुळं मी अशा कटिंग पाण्यामध्ये आवर्जून ठेवत असते. मग असं कोणाला पण देत राहते मी लावायला. आणि वांग्याचे रोपंसुद्धा मी आवर्जून जास्त टाकलं होतं बी, ते भरपूर वांग्याचे रोपं आले होते. तर त्या ताईंना म्हटलं तुम्हाला लावायचे असतील तर ते पण घेऊन जा. तर दोनच ताईंनी, घोरपडे ताईंनी नेलं थोडंसं रोप, 2-4 रोपं नेले त्यांनी. आणि राजळे ताईंनी पण वांग्याचे रोपं नेले थोडेसे. तर ते झाडं पाहत होते. असं मी ओव्हर व्हॉइस इथं का करते, कारण इतकं वारं चालू होतं ना वरती, सारखं भरभर भरभर आवाज येत होता, त्यामुळे मी ओव्हर व्हॉइस करते. आणि त्यातली त्यात माझा बोया माईक आहे ना, तो पण खराब झाला आहे, त्यामुळे मला मोबाईलनीच व्हॉइसिंग करावं लागतं. आणि मोबाईलनी शूट घेत असलं ना की आपण बोललो की काय होतं, मोबाईल थोडासा लांब गेला की तो आवाज एकदम बारीक येतो आणि मोबाईल जवळ आला की लगेच तो आवाज एकदम मोठा येतो. असं होतं, कधी कमी जास्त आवाज होत राहतो त्यामुळं. तर काही नाही ताईंनो, समजून घ्या. तर आपल्या गार्डनमध्ये बऱ्याच प्रकारचे झाडं लावलेत ना, तर ताई असं सगळ्या फिरून पाहत होत्या.
कटिंग करून लावले.
ते सांगू का, ऑल फॅमिलीला म्हणजे हाऊस पण आणि आपण म्हणतो ना प्राधान्य,
आवड पाहिजे.
हा.
ते सगळ्या फॅमिलीसाठी.
एकट्या माणसाने
नर्सरीमधून आणून कटिंग करून तिकडे लावले, आता परत फुटायला लागले.
पाच पाकळ्यांचे.
हा, ते
पाचच पाकळ्या येतात त्याला.
हो, ते
तसं नाही, आपल्या लेडीज कडे ते जेंट्स तिकडे तोंड करून बसतात.
झाड लावले.
याला पण
मॉपचीच
मॉपची.
आहे ना? ती मॉपचीच ना.
ऐका ना, त्यांना म्हणा सगळ्यांनी ब्लॉग बघत जा, म्हणजे रोजचे रोज माहिती भेटत जाईल.
हो, मी पाहते तुमचे, पाहते मी.
रोजचे रोज बघायचं म्हणजे बरोबर आयडिया पण भेटते आणि काय काय म्हणजे आपल्याला पण आयडिया येते.
हो.
हा.
हो, हात भाऊ.
वांग्याची रोपं न्यायची तुम्हाला?
नाही, आम्हाला भाजीपाला लावायला जागाच नाहीये.
लावायला जागा तुम्हाला वांग्याची रोपं.
आम्ही ती आमची एवढी एवढीशी जागा आहे, त्याच्यात एवढं भरलंय ना झाडं सगळी.
हा, लय झाड.
जागा नाही ना तिथं लावायला.
40 रुपयाला बसते. ते छान 4-5 वर्ष टिकले.
आमच्या
जाऊ नको.
त्यांनी
ते एवढं एवढं पान खाल्लं
घेऊन जा ना ना.
वेळ नाही झाला मला.
आलं तर आलं आठवण तुमची.
आणि हे बघ, असं सुद्धा लावलं ना, एक पान
सगळ्यांनी काय काय घेतलं, फोटो क्लिक करा मग हातात
ते हो.
इकडे पण किती छान
मी जाईन आता नंतर पानाचं आहे का?
हा, लावलंय.
अहो, ह्यात डबल आहे मग ह्यातलं एक घ्या ना.
मी काय केलं,
आहेत ना त्यांचं ते.
हा, व्हिडिओ करायचा होता मला.
वेल भरपूर वर चढलाय.
त्यांना त्यांच्या चालत ते बघा, आता कसं कोंब आलाय याच्यामध्ये ना, जिवंत वेल लावायचा, म्हणजे अशी फांदी आलेली ना, हे बघा, ही अशी याच्यात, खवली ना तर मग असं मस्त हिरवं राहते ते.
इकडे आहे, राणी.
त्यामुळं. आणि मग मी बाय चान्स कोणाला लागलं ना तर असं ग्लासमध्ये ठेवलं होतं. बाईक आले ना तेव्हा मागत आहेत आणि मग ते ना त्यांना माहित नसतं कसं लावायचं, म्हणजे सुकून जातं असं होतं.
अहो, हा वेल किती आलाय ना,
खूप मोठा आलाय.
ते एकत्र गेलाय पण.
हा, त्याला सपोर्ट मिळतो ना त्याचा, ते खाली पडत नाही.
सगळे चालेल बोकरणीचं पण आलंय तिकडे आहे ना.
तुम्ही याला चिपकवलेलं आहे का काही?
हा,
म्हणजे
नाही नाही, भिंतीला पकडतं ते.
नाही नाही नाही, ते पण असं चिपकतंय.
ते आपोआप चिपकलंय नाही का?
हो.
भिंतीला पकडतं.
अहो, ते असंच एक चिपकलीचा वेल होता, तो पण लावून द्या ना तुम्ही. छोट्या छोट्या पानांचा.
<laughs> ते
किती छान दिसतंय ते.
पूर्ण कंपाऊंड ग्रीन होतं त्यांनी ना, असं
काहीतरी मला वाटतं होतं.
हा, पूर्ण ग्रीन होतं.
कंपाऊंडला धरत होतं.
आपल्या इकडे काय होतं माहितीये का, मोकळं वातावरण, ते अस्वल राहतात का ते जाऊन बसतात तिथं.
भिंतीला चिपकतं ते.
<laughs>
अहो, ते आम्ही कुठे पूर्ण असं भिंतीवर ग्रीन ग्रीन केलं त्या पहिले
हा, जे जे हात नको लावू.
हो, होतं.
लांब नसं वाटतं आर्टिफिशियल
आपल्या इकडे ना.
आता इकडे छोटी छोटी पानं आहेत त्याची.
बारीक पान असतं एवढे.
हा,
आहे ते आलंय आता, ते कंपाऊंडला धरत धरत असं पसरलं.
बरोबर बरोबर. धरा, तुमच्या नावाने लावलं होतं, घेऊन जा.
एक कुंडी आणून देते.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
नको नको, कुंडी नको. एवढा रोप दिला तरी लई झाला माहितीये का?
रुपाताईंना पण लावलं होतं त्या दिवशी, त्या म्हणल्या मला लावायचं, म्हणलं तुमच्या घरी येणारच नाही. त्याच्यानंतर मी ते ग्लासमध्ये ठेवले होते.
चला, एक अर्धाच्या हातात.
Thank you, लय वेळ दिला आम्हाला.
सगळ्यांनी घरी जाऊन झाड
झाड लावून बिनधास्त घेऊन जात जा.
झाड लावून
उलटा कोणाला लागले ना सगळे येऊन घेऊन जातात, ते उलट फुटतच छान.
हो,
हा हा.
जेवढं तोडाल तेवढं फुटतं ते.
उलट तुमच्याकडून चांगलं सोशल वर्क होतंय, काय ग्रीन होतंय सगळं.
आणि रबराच्या झाडाचं हे बघा ना, असं मी कापून लावलं किती छान आले.
चप्पल राहू द्या.
फांद्या का?
हे घरामध्ये पण ठेवतात ना?
हो, फांद्या फुटतात. हा, घरातच
घरामध्ये पण ठेवतात.
हा, घरात ते एवढं ऊन नाही लागत ना याला.
चालतं. आता रोप पुस्तकावर मी तर ठेवलंय, आता घरातच ठेवायचं
काय नाव आहे त्याचं?
रबर रबर रबर.
रबर. हा, मेंटेनन्स खूप कमी यायचं नुसतं थोडस
रबर.
पण ते दिसायला किती सुंदर दिसते.
बघा ना.
पुसल्यावर पण एवढं स्वच्छ दिसतं ना
नको थांब.
त्याचे फांदे
पान.
अहो त्याचे थोडस पुसलं ना एकदम चकाचक होत.
रोपटी का?
काडी येत असेल ना त्याची अशी कट करून.
हा, काढायची ती.
त्याचं
आणि ते आपल्या नर्सरीवाल्याकडे पण असेल ना?
हाय ना, हाय ना, तिथूनच आणले तुम्ही. पण आता ते दोन वरती आहेत ना, त्यांच्या कटिंग एवढं झालंय.
मग त्याचे ते रोप तयार केले. नाही, छान वाटतं.
हा हा, जाऊ नको, थांब.
आता पान किती लावलं.
हळू हळू हळू.
आणि ते लाल फुलाचं वगैरे ना, ते ना तुम्हाला टाइम भेटला ना, कटिंग करून घेऊन जा, लावत बसा. <laughs> त्याची टोकं त्यांना बऱ्याचशा काड्या दिल्या काढून.
हो.
हा हो, काडीच येते.
त्याची पण काडी येते का? ते रेड फुलाचं ना?
हा, चक्कर आले घेऊन जा, मला कटर सापडा ना.
नाही, असे का झाले पानं हे? कशामुळे?
कोणते?
हे ह्या झाडाचं
त्याला रोग पडतच असतो.
याच्यात त्याचा रोग पडलाय, पाता थोडस मोकळं झालंय ना,
हो येडी.
कटिंग केली का मग साईडनी कटिंग केलं तरी छान होईल ते, नाही का?
फवारा मारायचा त्याच्यावर. हा, खूप मेंटेनन्स असते त्याचं. आता त्याच्या फवारा मारावा लागेल तेव्हा ते नीट होईल. आता हे पावसाचं वातावरण आहे ना, त्याच्यावर जमत नाही फवारा.
सवासणीला गिफ्ट
हा, हे पानाचा विडा.
मातीमध्ये ना ते जास्त दाबू नका बरं का, अशी माती
उलट हेच चाललंय झाडे.
हा, वरचे वर
हलकी टाकायची.
हलकी अशी.
हो.
हे इतकं मोठं गिफ्ट आहे माहिती का?
तुमची छोटीशी नर्सरी झाली
किती सांगून राहिले
हा,
सगळी.
झाडे लावा झाडे लावा सांगून राहिले.
झाडे लावा.
झाडे लावा, झाडे जगवा.
भगवान.
नाही, हे सगळे पूर्ण सुकायला लागले झाड.
किती छान.
नाही ते रोग पडलाय ना त्याच्यावरती, आता फवाऱ्याशिवाय जाणारच नाही ते,
उलट हे पामचे झाड बरे आहेत, याला काही लागत नाही फवारे ते अजिबात.
काहीच नाही लागत.
तेच ना. हे मेहंदी चालू ना.
हा, मेहंदीचं.
मेहंदी पण लावली पाहिजे.
चला येऊ का?
हो.
गावरान आहे, कृष्ण तुळस आहे. तर आमच्या घराच्या चारही बाजूला आहे ना, तुम्ही बघू शकता अशा तुळशी आहेत आणि त्या पण 2-3 वर्षाच्या, 2-2.5 वर्षाच्या अशा म्हणजे एजड झालेल्या आहेत. तर त्याच्या खाली असं बी पडतं ना, इतक्या बारीक बारीक रोपटे येतात ना छोटे छोटे, असं बायका फिरायला आल्या ना तरी पण त्याचे रोपटे आहेत ना तुळशींचे घेऊन जातात घरी लावण्यासाठी. तर त्यांना पण तुळशीचं रोप लागत होतं, मग मी थोडंसं त्यांना उपटून दिलं असं. तर सगळ्या ताईंना नागवेलीचा वेल कसा लावायचा, काय लावायचं ते पण सांगितलं त्यांना. आणि नागवेलीचे जे कटिंग ठेवलं तर मी पाण्यामध्ये रोप म्हणजे त्यांना मुळं फुटण्यासाठी, तर त्या पण त्यांना दिल्या. तर ताईंना त्यांना मी तुळशीचे रोपं दिले लावायला काढून. त्यानंतर घरामध्ये आले. तर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी बोलले होते की माझा भाऊ खूप छान भजे काढतो, कारण आजीच्या मामाच्या घरी पहिलं हॉटेल होतं ना, तर लहानपणापासून आम्ही तिथंच होतो ना, तर तो असं पाहायचा भजे कसे काढतेत, कसं काय करतेत, तर त्याला खूप छान भजे काढता येतात. तर तो नेहमी भजे काढत असतो घरामध्ये, मी दाखवत पण असते व्हिडिओमध्ये. तर बऱ्याचशा ताईंच्या कमेंट आल्या की तो बेसन पीठ कोणतं वापरतो भज्यासाठी किंवा त्याची रेसिपी एकदा दाखवा व्हिडिओमध्ये, तुमच्या भावाला बोलायला लावा. तर तो खूप लाजाळू आहे, तो बोलत नव्हता, पण त्याला मी म्हणलं थोडंसं बोल, काय नाही होत. मग तो लाजत लाजतच बोलला. तर त्याची रेसिपी मी तुम्हाला आता दाखवते. तर अंदाजपंचे टाकतो तो, असं काही चमच्याने वगैरे मोजून नाही टाकत, तरी पण मी तुम्हाला दाखवते आता.
चला चला.
कांदा, कोथमीर, मीठ टाकायचे, सोडा टाकायचा,
आणि पाणी.
पाणी टाकायचं.
अरे वा, शाबास. तर तुम्ही बघू शकता किती लाजाळू तो, बळच बोलत होता, त्याला खूप लाज वाटत होती बोलायची. तर त्यांनी कांदा कोथिंबीर घेतली, त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलंय. असं तो म्हणजे मोजून नाही टाकत मीठ, असं अंदाज आहे त्याला, एकदम ॲक्युरेट अंदाज आहे. तो अंदाजानुसार मीठ टाकतो, तर कमी होत नाही, जास्त होत नाही, एकदम परफेक्ट होत असतं. आणि सोडा आपला पोहे खायचा चमचा आहे ना, तो अर्धा चमचा सोडा टाकलाय त्यांनी. सोडा थोडासा जास्तच घालतो, म्हणजे एकदम असे भजे एकदम असे जाळीदार आणि स्पंजी होतात, अजिबात असे निबर बिबर होत नाहीत. त्यामुळं तो असं सोडा थोडासा जास्तच वापरतो. पोहे खायचा चमचा अर्धा चमचा घेतला आहे सोडा त्यांनी. त्यानंतर त्याच्यामध्ये घातलं त्यांनी पाणी, आणि पाणी घातल्यानंतर मग तो बेसन पीठ घालत असतो. तर पाणीसुद्धा एकदम अंदाजेनुसार घेत असतो तो, आणि म्हणजे प्रमाणात होतं त्याच्याकडून, काय माहिती आहे त्याचं एकदम हाताचा अंदाज आहे ना, एकदम परफेक्ट आहे. तर त्याने बेसन पीठ घेतलं, तुम्ही बघू शकता. आणि बेसन पीठ असं फेटू फेटू घेतो ना तो, तर जास्त बेसन पीठ असं मस्त फेटून घेतलं ना तर भजे असे एकदम मस्त फुगतात आणि अजिबात तेल ओढत नाहीत. आता पीठ कालवतोय ना तो, तर त्याच्या शेजारी छोट्या पातेल्यामध्ये पाणी कशासाठी घेतलं त्यांनी, पीठ कालवल्यानंतर जो हात भरलेला असतो ना पिठाने, तो त्याच्यामध्ये धुवायचा, किंवा आपण भज्याचा घाणा तेलामध्ये टाकला ना, भजे काढले ना, तर त्याचा पिठाचा हात त्या पाण्यामध्ये धुवायचा आणि कोरड्या कपड्याला पुसायचा, म्हणजे पिठाचा हात त्या आपल्या झाऱ्याला सुद्धा लागला जात नाही. तर असं करत असतो तो. तर मी आधी भजे काढले होते देवाला बिना कांद्याचे, तर त्याच तेलामध्ये त्यांनी हे कांद्याचे भजे काढायला लागले. तर आधी हिरव्या मिरच्या मस्त भज्याबरोबर खाण्यासाठी त्यांनी तळून घेतल्या आणि त्यानंतर भजे काढतोय. तर तुम्ही बघू शकता किती मस्त फुललेत भजे. तर सोडा घालून एकदम छान असं फेटलं ना चांगलं पीठ, तर एकदम मस्त फुगात येत आपले भजे आणि अजिबात तेल पकडत नाहीत. तर भज्याची रेसिपी पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवली. तर अशा प्रकारे मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुळजापूर देवीच्या सुवासिनी जेवू घातल्या. तर खूप घाई गडबडीमध्ये सुवासिनी जेवू घातल्यात, काही चुकलं असेल तर ते माझं आणि बरोबर असेल ते देवाचं. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करत जा ताईंनो. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.